सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात दुचाकी वाहनं चोरीच्या घटना सुरूच असून एकाच दिवशी सहा विविध ठिकाणाहून सहा दुचाकी चोरींची चोरी झालेली आहे. अडगाव, सरकारवाडा, गंगापूर, नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. गौरव बाविस्कर हे धात्रक फाटा येथे राहतात. इमारतीच्या पार्किंगमधून त्यांची दुचाकी चोरीला गेली आहे. तर प्रतीक बेडीस यांची सावता माळीनगर अग्निशामक केंद्रामागे panchvati येथून 6 हजारांची दुचाकी चोरीला गेलेली आहे. उपेन खरबंदा यांची 20 हजारांची दुचाकी मेळा बसस्थानक पार्किंगमधून चोरीला गेली आहे. अक्षय साळवे यांची 20 हजाराची दुचाकी गंगावाडी परिसरातून चोरीला गेलेली आहे. तर राहुल सोनवणे यांची 40 हजारांची दुचाकी इमारतीच्या पार्किंगमध्ये चोरी करण्यात आलेली आहे. तर गोकुळ चौरे यांची 15 हजाराची दुचाकी त्यांच्या राहत्या घरासमोरूनच चोरी झाली आहे. दरम्यान एकाच दिवशी शहराच्या विविध भागातून सहा दुचाकींची चोरी झाल्यानं वाहनधारकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.